नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, काल नुकतंच जलसंपदा विभागाचा निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तसंच कागदपत्रे पडताळणी संबंधीचा वेळापत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत फॉर DV document verification, अशांच्या याद्या देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चेक केलं नसेल त्यांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो योग्यरित्या चेक करू शकता. ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या पदाचा रिझल्ट तुम्हाला पाहता येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कागदपत्रे तपासणीचा वेळापत्रक जाणून घेणार आहोत, कोणत्या दिवशी कोणत्या पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडंसं मोठं होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कदाचित तुम्ही स्किप करू शकणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अर्धवट माहिती मिळण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून ज्या पदासाठी तुमचं DV होणार आहे त्या पदाची डेट तसंच वेळ आणि ठिकाण तुम्हाला योग्यरित्या माहिती पडेल. ठीक आहे, सो पहा या ठिकाणी अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, पाटबंधारे विभाग, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, तर या विभागांतर्गत परिमंडळाअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं असेल यामध्ये कोणते पदे आहेत? स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, तसेच सहाय्यक भांडारपाल, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक, तसंच या ठिकाणी सहाय्यक आरेखक, आरेखक आणि अनुरेखक इत्यादी पदांचं या ठिकाणी तुम्हाला DVसाठी बोलवण्यात आलेलं आहे. कोणती डेट आहे, डेट वाईज या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. पहा या ठिकाणी दिनांक 18/6/2024, 19/6/2024 रोजी तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तसंच सहाय्यक भांडारपाल या पदाचा देखील 19/6/2024 रोजी DV होणार आहे. तर पहा, तुम्हाला वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे 10:30 वाजता आणि दुपारचं देखील या ठिकाणी शेड्यूल जो आहे तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, आता तुम्हाला DVसाठी जाताना जी यादी आलेली आहे त्यामध्ये अनुक्रमांक चेक करायचा आहे 1 ते 200, 1 ते 200पर्यंतचे जेवढे काही उमेदवार आहेत त्यांनी DVसाठी जायचं आहे. वेळ ठिकाणी या ठिकाणी सत्र पहा 10:30 वाजता सकाळचं सत्र आहे. दुपारचं सत्र जर पाहिलं तर 201 ते 400 जेवढे कॅन्डिडेट आहेत या ठिकाणी त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. ठीक आहे, <clears throat> सो अशा प्रकारचा हा शेड्यूल देण्यात आलेला आहे. आता एक तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये कुठल्याही प्रकारचं मेन्शन केलेलं नाही की या दिवशी या कॅन्डिडेटने कॅटेगरी वाईज तुम्हाला बोलवण्यात आलेलं नाही. त्यामुळे जेवढे काही 1 ते 200पर्यंतचे विद्यार्थी आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. दुपारच्या सेशनमध्ये 201 ते 400पर्यंतचे बोलवण्यात आलेलं आहे. तसंच दुसऱ्या दिवशी 19 6/2024 रोजी 401 ते 700पर्यंतचे आहेत. दुपारच्या सेक्शनमध्ये 701 ते 779 एवढे कॅन्डिडेट या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे कोणत्या दिवशी तुमचं DV होणार आहे, कुठल्या परिमंडळाअंतर्गत होणार आहे, ते सर्व माहिती तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी नेक्स्ट डे 20/6/2024 रोजी दप्तर कारकून आहे, मोजणीदार, कालवा निरीक्षक आणि अनुक्रमांक 1 ते 300पर्यंतचे उमेदवार या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारून 301 ते 500पर्यंतचे उमेदवार या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ठीक आहे, नेक्स्ट डे पहा 21/6/2024 रोजी सेम पोस्ट आहे, दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक. 22/6/2024 रोजी दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक. ठीक आहे, आणि इतरही पदे आहेत, सहाय्यक आरेखक, आरेखक आणि अनुरेखक. ठीक आहे, तर पहा अनुक्रमांक तुम्हाला चेक करायचा आहे. फक्त सकाळच्या सत्रामध्ये सहाय्यक आरेखक, आरेखक आणि अनुरेखक इत्यादी पदांचं DV या ठिकाणी घेण्यात येणार आहे असं शेड्यूल देण्यात आलेलं आहे. अनुरेखक पदासाठी पहा दुपारचं शिक्षण या ठिकाणी सेशन या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे फॉर DV. ठीक आहे, 1 ते 175 पर्यंतचे जेवढे काही उमेदवार आहेत त्यांनी दुपारच्या सेशनमध्ये दिनांक 22/6/2024 रोजी हजर राहायचं आहे. ठीक आहे, आता एक परिमंडळाचं मी तुम्हाला सांगितलं आहे, अशाच प्रकारे तुम्हाला दुसऱ्या परिमंडळाचं चेक करायचं आहे, ज्या परिमंडळासाठी तुम्ही अप्लाय केलेलं असेल त्या परिमंडळासाठी. ठीक आहे, तर पहा जवळपास ठाणे आणि नाशिक परिमंडळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक या ठिकाणी आलेलं नाही, त्यांच्या याद्या या ठिकाणी आलेल्या नाहीत आणि जे काही लिस्ट आहे जवळपास 5 परिमंडळाचं या ठिकाणी जो वेळापत्रक आहे तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर पहा हा पुणे परिमंडळाचं या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे 18/6, 19/6, 20, 21, 22. ठीक आहे, जवळपास जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो 18 तारखेला तुमचं DV होणार आहे. ज्या परिमंडळासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या परिमंडळाला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. ठीक आहे, <clears throat> सो नंतर आहे अमरावती विभाग. ओके, अमरावती विभाग 18 डेट तुम्ही पाहू शकता, सेम डेट आहे, सेम डेटला तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय केलं असेल त्या पदासाठी तुम्हाला DVला हजर राहायचं आहे. नेक्स्ट आहे सातारा परिमंडळ कोल्हापूर. ठीक आहे, सातारा कोल्हापूर परिमंडळ या ठिकाणी पाहू शकता डेट 18/6, 19/6, 20/6, 21 आणि 22. ओके, नेक्स्ट आहे नागपूर परिमंडळ.
18, 19, 20, 21. सो ज्या परिमंडळासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अप्लाय केलं असेल त्या परिमंडळाचे लिस्ट पहा, त्यानुसार तुम्हाला DVसाठी सकाळचं सत्र आहे का दुपारचं सत्र आहे ते चेक करायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हजर राहायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की ठाणे परिमंडळ आणि नाशिक परिमंडळ सोडून इतर जे काही परिमंडळ आहेत त्यांचंच या ठिकाणी DV घेण्यात येणार आहे. त्यांचं जे पेंडिंगमध्ये आहे त्याबाबत अपडेट येणारच आहे. जसे अपडेट येईल मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. ठीक आहे. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातेवेळी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आवश्यक आहेत त्या डॉक्युमेंटच्या लिस्टबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.